सिंहगड कोंढाणा लढाईतील शौर्याचा साक्षीदार. पावसाळ्यात या किल्ल्याचा ट्रेक करणे म्हणजे अगदी स्वर्गानुभव. मुसळधार पावसात केलेली या किल्ल्याची ट्रेक अगदी भन्नाट अनुभव देऊन गेली.
एकदम स्पष्टपणे सूचना दिली की इथं दरड कोसळण्याची शक्यता आहे, धोका आहे. तरी पण इकडे बघा, काही मुली त्या तटबंदीवरती चढून फोटोज वगैरे काढतायत.
इथल्या किल्ल्याचा प्रत्येक दगड आपल्याला इतिहासाची साद घालतो. सिंहगड म्हणजे इथला इतिहास जगण्यासोबतच मान्सूनचं आल्हाददायक वातावरण अनुभवण्यासाठी सर्वांचं हक्काचं ठिकाण. सकाळी सकाळी पुण्यातून बस पकडली आणि थेट सिंहगडच्या पायथ्याचं गाव गाठलं. तिथून पुढचा प्रवास जीपने केला. ड्रायव्हर काकांच्या आतला गाईड जागा झाला आणि त्यांनी आमच्यासोबत सिंहगडचा इतिहास आणि भूगोल शेअर केला. खूप छान वाटलं.
तिथं दिलेलं आहे की tanaji_malusareंचा हात तुटलेला आहे म्हणून हात गमावल्याची जागा. म्हणजे त्या ठिकाणी एक चिन्ह दिलेलं आहे बघा. पुरातन विभागातर्फे त्या चिन्हाचा आपल्याला अंदाज दिला जातो. पुढे तुम्ही कसा बघायचा ते तुम्ही तुमचं ठरवायचं. चलूया. माहिती आवडली ना आवडली हा तुमचा विषय, कळलं का?
ट्रेकचा संपूर्ण अनुभव भन्नाट होणार होता. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे सकाळपासूनच अगदी मुसळधार पाऊस आणि आल्हाददायक वातावरण होतं. पुण्यापासून सिंहगड किल्ला अगदी जवळ असल्यामुळे ठीकठाक गर्दी नेहमीच असते. तरी देखील शनिवार आणि रविवार व्यतिरिक्त गेलात तर तुलनेने कमी गर्दी नक्कीच पाहायला मिळते. वरुण राजा जोरदार बरसत असल्यामुळे संपूर्ण किल्ला न्हावून निघाला होता. किल्ल्याची चढाई सुरू केल्यानंतर खूप वर्दळ असल्यासारखी दिसते. इथे दगडी पायऱ्या आणि 3 दरवाजे आहेत. या किल्ल्यामध्ये गर्दी सामावून घेण्याची क्षमता नक्की आहे, कारण प्रवेश करताच वरती विस्तीर्ण असा भूप्रदेश आहे. अर्थातच मोठं पठार आहे, फिरण्यासारखं खूप काही आहे.
मंडळी, सध्या आपण पुणे दरवाजाच्या वरती आहोत. इथं बुरुज आहे एक छोटा. मस्त वातावरण आहे, फॉगी वातावरण, अगदी स्वर्गासारखं दिसतंय. शनिवार असल्यामुळं तुलनेनं कमी गर्दी आहे. रविवारी याच्यापेक्षा दुप्पटच गर्दी असणार.
आणि बघूयात, आपल्याकडे एक 2-3 तास आहे एक्सप्लोर करण्यासाठी. Let's go. आपण आताच पुणे दरवाजा बघून थोडंसं पुढं आलोय आणि या ठिकाणी एक मॅप दिसेल आपल्याला सिंहगड किल्ल्याचा. तिथे पाहून तुम्ही कोणकोणती ठिकाणं पाहायचे ते ठरवू शकता. आणि अशा प्रकारे अजून पुढे 2 दरवाजे आहेत.
सिंहगड हा किल्ला खूपच लोकप्रिय किल्ला असल्यामुळे लहानांपासून मोठ्या अशा सर्वांना या किल्ल्याचा इतिहास माहीत आहे. सिंहगडचं आधीचं नाव कोंढाणा होतं. 1670मध्ये इथल्या झालेल्या लढाईत tanaji_malusareंच्या आहुतीनंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी या किल्ल्याला सिंहगड असं नाव दिलं, अर्थातच सिंहाचा किल्ला. हा किल्ला sahyadri च्या भुलेश्वर डोंगर रांगेमध्ये वसलेला आहे. किल्ल्यावर tanaji_malusare यांच्या समाधी आणि शिल्पाव्यतिरिक्त राजाराम महाराजांची समाधी देखील या किल्ल्यावर आहे.
आता आपण पुणे दरवाजापासून पुढे आल्यानंतर उजव्या बाजूला आपल्याला एक तोफखाना दिसतोय किंवा दारुगोळ्याचं कोठार आणि अशा प्रकारे दगडी बांधकाम असलेलं. आता दारुगोळ्याचं जे कोठार आहे तोफखाना, तिथं आहोत आपण. आणि इकडे एकदम स्पष्टपणे सूचना दिली की इकडं दरड कोसळण्याची शक्यता आहे, धोका आहे. तरी पण इकडं बघा काही मुली त्या तटबंदीवरती चढून फोटोज वगैरे काढतायत. असं करू नका, खूप रिस्की आहे. एन्जॉय करा.
हा किल्ला पाहायला सुरुवात केल्यानंतर सर्वात पहिली महत्त्वाची जागा आपल्याला पाहायला मिळते ती म्हणजे घोड्याची पागा. कातळात खोदलेली ही घोड्याची पागा अतिशय सुंदर आणि रेखीव आहे. त्यापुढे असणाऱ्या सुंदर चौकोनी टाक्याव्यतिरिक्त इतर अनेक टाके या किल्ल्यावरती पाहायला मिळतात. शिवाय काही छोट्या विहिरीसुद्धा पाहायला मिळतात. लोकमान्य टिळकसुद्धा या किल्ल्यावर काही काळ वास्तव्यास होते. ते ठिकाण जतन करून ठेवलेलं आहे.
मंडळी, आत्ता आपण आलेलो आहोत छत्रपती राजाराम महाराज यांच्या समाधीजवळ. पाऊस पण आता चांगला सुरू झालाय आणि या समाधीची रचना बघू शकता, एखाद्या मशिदीसारखी आहे. ती शत्रूपासून सुरक्षित ठेवण्यासाठी अशा प्रकारे रचना केलेली आहे.
पावसाचा जोर आता वाढला होता. रिमझिम पडणारा पाऊस आता चांगलाच मुसळधार झाला होता. पण एका ठिकाणी पाहून किल्ला पाहणं शक्य नाही. या उलट मुसळधार पावसात किल्ला पाहण्याचा आनंद घ्यायला हवा. दगडी बांधकामातलं हे सुंदर असं कोंढाणेश्वर मंदिर, अर्थातच या किल्ल्याची गडदेवता, आणि त्याच्यासमोर सुंदर असं नंदीचं शिल्प देखील आहे.
आणि अशा प्रकारे अतिशय स्वर्गीय वातावरण, पूर्ण धुकं पसरलेलं आहे आणि प्रचंड वारा देखील आहे, मान्सूनचा जोरात वाहतोय.
किल्ल्याच्या वरती पूर्णपणे ढग पसरले होते. मात्र जेव्हा वातावरण स्वच्छ असतं तेव्हा पुणे शहर आणि खडकवासला धरणाचा अतिशय सुंदर असा नजारा इथून दिसत असतो. शिवाय महत्त्वाचे किल्ले राजगड, तोरणा, पुरंदर हे सुद्धा आपण इथून पाहू शकतो. आम्ही किल्ल्यावरती खाजगी वाहनाने आलो होतो, मात्र या किल्ल्याच्या पायथ्याच्या गावापासून सुद्धा या किल्ल्याचा ट्रेक करता येऊ शकतो. त्यासाठी 2.5 ते 3 तास लागू शकतात. मुसळधार पावसात ही ट्रेक थोडीशी अवघड होऊ शकते, मात्र आव्हानात्मकतेसोबत रोमांचसुद्धा येत असतो. पाऊस इथे एवढा पडतोय की झाडाच्या फांद्यासुद्धा हिरव्या झाल्या होत्या. ठिकठिकाणी पाहून झाडांच्या पानांवर आणि जमिनीवर पडणारं पाणी पाहून आपण मंत्रमुग्ध होऊन जातो. ठिकठिकाणी खूप सारी दगडी शिल्प आणि वास्तू तसेच रचना पाहायला मिळतात. तटपुंजा वेळ देऊन हा किल्ला पाहता येत नाही. किल्ल्यावर सर्वत्र अशा प्रकारे दगडी वाटा बांधलेल्या असल्यामुळे किल्ला पाहणं अतिशय सोयीस्कर होतं. उन्हाळ्यामध्ये किल्ल्यावर या विहिरीतील पाण्याचा पिण्यासाठी वापर केला जातो. आम्ही कल्याण दरवाजाकडे निघालो.
इकडे आपल्याला कल्याण दरवाजा आणि झुंजार बुरुज दिसतोय आणि इथं पायऱ्या उतरून आपल्याला थोडंसं खाली जायचंय आणि मग आपल्याला तो बुरुज आणि दरवाजा पाहता येईल.
कल्याण दरवाजातील बुरुजापासून पावसाळ्याची आल्हाददायक हवा आणि उन्हाळ्यामध्ये सूर्यास्त अनुभवायला हवा. पुणे दरवाजावरती जेवढी वर्दळ पाहायला मिळते तशीच कल्याण दरवाजावरती सुद्धा वर्दळ पाहायला मिळते. पाऊस संततधार चालूच असल्याने पायऱ्यांवरून अतिशय खळखळ पाणी वाहत होतं आणि त्याचा मंजूळ आवाज कानावरती पडल्यामुळे ट्रेकचा एक्सपिरियन्स द्विगुणित होत होता. आमच्यापैकी काही जण अगदी फर्स्ट टाइम ट्रेक करत होते आणि त्यांना हा अनुभव अतिशय भन्नाट वाटत होता, हे त्यांच्या चेहऱ्यावरून दिसत होतं. कल्याण दरवाजाच्या इथे थांबून खूप वेळ घालवला आणि बऱ्याच आठवणी कॅमेऱ्यामध्ये साठवल्या.
इथे खूप सारी धमाल करून आम्ही पुढे तानाजी कड्याकडे गेलो. येथे tanaji_malusare यांचा हात एका शिल्पामध्ये कोरलेला आहे.
मंडळी, आपल्यासोबत आज दुसरे आणखी 5 जण आहेत. ही धनश्री, तर अंजली आहे, संतोषी आहे, नवीन मेंबर, फर्स्ट टाइम आलेली आहे आपल्यासोबत, आणि धनंजय उर्फ सुमित आणि ज्योती आहे, ही पण फर्स्ट time आली आपल्यासोबत.
Hello hello, my name is
हां बोल.
hello, my name is Jyoti Jadhav. मुझे बहुत अच्छा लगा, मैं बहुत अच्छा, बहुत बहुत अच्छा लगा.
नाही, असू दे असू दे. हम
मैं फर्स्ट टाइम I हूँ सिंहगढ़ पे, अच्छा लगा, मैं माइंड फ्रेश हो गई.
हाँ,
मैंने आज लेक्चर बंक करके आई हूँ.
<laughs> क्या बात है, बहुत अच्छा. आणि ट्रेक करून आता सगळे दमलेले आहेत, त्याच्यामुळे आता मस्तपैकी आम्ही घरून पण काही भोजन आणलेलं आहे आणि इथं पण मस्तपैकी कांदा भजी वगैरे इथली फेमस आहे, त्याच्यावरती ताव मारणार आहोत. मंडळी, आता सध्या आपण tanaji_malusare यांच्या समाधीजवळ आलेलो आहोत आणि कोंढाणेश्वर मंदिराच्या बाजूलाच ही समाधी आहे.
या किल्ल्यावरचं सगळ्यात लोकप्रिय असं ठिकाण म्हणजेच tanaji_malusare यांची समाधी. इथेच नवीन समाधी आणि जुनी समाधी देखील आहे. यातली जुनी समाधी 2019मध्ये उत्खननामध्ये सापडली होती. शिवाय खूप सारे मावळ्यांचे प्रतिकात्मक पुतळे या ठिकाणी बनवण्यात आलेले आहेत. आधी लगीन कोंढाण्याचं, मग माझ्या रायबाचं, तो क्षण देखील इथे भिंतीवर एका शिल्पात कोरलेला दिसतो. सिंहगड पावसाळ्यात नक्कीच पाहायला हवा. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे आपल्याला इथला इतिहास फक्त अनुभवताच नाही तर जगता येतो. शिवाय मान्सूनमध्ये सिंहगड हा अतिशय सुंदर असतो, अतिशय स्वर्गानुभव देणारा. खूप सारे लोक इथे येतात मित्रपरिवारासोबत, खूप सारी धमाल करतात, इथल्या स्वादिष्ट झुणका भाकरीचा आणि कांदा भजीचा आस्वाद घेतात. सिंहगडला एकदा आलं तर पुन्हा पुन्हा येऊ वाटतं, इतका सुंदर आहे सिंहगड.
मंडळी, आपला किल्ला पाहून झालेला आहे आता. खूप मस्त अनुभव आहे. शनिवारी आलो होतो आम्ही. तुम्ही जर वीकडेजमध्ये आलात सोमवार ते शुक्रवार, तुम्हाला अजून चांगल्या प्रकारे किल्ला पाहता येईल. रविवारच्या तुलनेत तशी कमीच गर्दी आहे सध्या आणि मस्त अनुभव होता. तुम्ही देखील या वीकडेजला आणि एन्जॉय करा.
Okay, hi guys.
मोठ्या आवाजात जरा.
हां, हाय गाईज. खूप अफलातून ट्रिप होती आमची. आम्हाला खूप भारी वाटलं आणि मला खूप खूप मजा आली. तुम्ही या, फिरा. पावसाळ्यामध्ये गडकिल्ले खूप सुंदर असतात. तुम्ही या, अनुभव घ्या आणि मजा करा.
नक्की या मंडळी. आणि खूप छान वातावरण आहे सध्या आणि या आणि एन्जॉय करा जबाबदारपणे. चला, बाय बाय. आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
Bye bye.
Bye bye.